दिंडोरी तालुक्यात पार्वती इंटरनॅशनल स्कूलची नवी शैक्षणिक क्रांती. इंग्रजी माध्यमाचे शिक्षण आता मिळेल हसत खेळत, तेही माफक दरात. Play group, nursery, L K G व यू के जी प्रवेश वेगात सुरू. आपणही आपल्या पाल्याचा प्रवेश आत्ताच सवलतीच्या दरात निश्चित करा. शाळेचा व कार्यालयाचा पत्ता: भवानेश्वर महादेव मंदिरासमोर, म्हसरूळ वरवंडी रोड, बस स्टँड शेजारी, वरवंडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव तेवीस पंधरा तेवीस एकोणनव्वद.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा शाळांमध्ये पालक व विद्यार्थ्यांना मिळणार बाललैंगिक शोषण प्रतिबंध शिक्षणाचे धडे. नाशिक जिल्हा परिषद आणि मुंबईतील अर्पण संस्थेच्या संयुक्त विद्यमाने जिल्ह्यातील शिक्षकांसाठी बाललैंगिक शोषण प्रतिबंध व वैयक्तिक सुरक्षा शिक्षण प्रशिक्षण मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेअंतर्गत नाशिक आणि सुरगाणा तालुक्यातील एकूण बाराशे पंचवीस शिक्षकांना प्रशिक्षण देण्यात आले. सात ते बारा एप्रिल दरम्यान झालेल्या विशेष मोहिमेचा उद्देश शाळांमध्ये विद्यार्थ्यांना आणि पालकांना लैंगिक शोषणासंदर्भातील जागरूकता निर्माण करणे हा आहे. यामध्ये मुलांना सुरक्षित आणि सशक्त बनविण्यासाठी गोष्टींवर आधारित शिक्षण, ऑनलाईन ई लर्न कोर्सेस आणि जीवन कौशल्यावर आधारित तंत्रांचा समावेश होता. पालक आणि प्रौढ भागधारकांनाही यामध्ये मार्गदर्शन करण्यात आले. बाललैंगिक शोषण म्हणजे काय, त्याची लक्षणे, प्रकार, पोक्सो कायदा आणि त्यातील तरतुदी, ऑनलाईन शोषणाचे प्रकार तसेच शोषणाचे दीर्घकालीन परिणाम या बाबींवर सखोल सत्रे घेण्यात आली. मुलांनी केलेल्या प्रकटीकरणास कसे हाताळावे याबाबत शिक्षकांना विशेष कौशल्याचे प्रशिक्षण देण्यात आले. प्रशिक्षणासाठी अर्पण संस्थेचे सायली जाधव, सुशील मोहिते, संकिता शिंदे, कोमल मधे, स्वप्नील गायकवाड, मनस्वी कुंडू, जितेश आगरे, योगेश जावडे या तज्ज्ञ प्रशिक्षकांनी मार्गदर्शन केले. या उपक्रमाच्या अंमलबजावणीसाठी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अशिमा मित्तल, प्राथमिक शिक्षणाधिकारी नितीन बच्चा, उपशिक्षणाधिकारी धनंजय कोळी, गटशिक्षणाधिकारी अल्फा देशमुख, यशवंत रायसिंग, प्रमिला शेंडगे व इतर अधिकारी व शिक्षण विस्तार यांनी विशेष मेहनत घेतली. अर्पण ही भारतातील बाललैंगिक शोषणविरोधी काम करणारी आघाडीची संस्था असून दोन हजार सात पासून वीस लाखाहून अधिक मुलं आणि प्रौढांना त्यांच्या कार्यातून लाभ झाला आहे. नागरिकांनी आणि शिक्षकांनी W W W dot Arpan learn dot com या संकेतस्थळाला भेट देऊन अधिक माहिती व साहित्य मिळवावे असे आवाहन अर्पण संस्थेने केले आहे. Maharashtra Kranti Newsसाठी प्रतिनिधी रतन चौधरी, सुरगाणा.
हातांवर असा करा, असा समजा सुरक्षित आहे आम्ही.
नमस्कार, माझं नाव संकेता शिंदे. मी अर्पण संस्थेमधनं मुंबईतनं आलेले आहे. तर आज आमचं ट्रेनिंग होतं सुरगाणामध्ये आणि येथील जे टीचर्सचा रिस्पॉन्ड होता तो खूप छान होता. खूप त्यांनी रिस्पॉन्ड केलेला आहे, खूप छान छान उत्तरं दिलेली आहेत. शाळेमध्ये आलेले एक्सपिरियन्स त्यांनी शेअर केलेले आहेत. सोबतच प्रश्नांची उत्तरं आमच्याकडनं देखील घेतलेली आहेत आणि अत्यंत असा सुंदर प्रतिसाद या बॅच नंबर नऊने आम्हाला दिलेला आहे. त्या सर्व शिक्षकांचं अर्पण संस्थेकडनं thank you so much.
नमस्ते. आजचं जे ट्रेनिंग आहे हे अर्पण संस्थेने दिलेलं आहे आणि अतिशय सुंदर अशा पद्धतीने त्यांनी अ, अ, जे ट्रेनिंग दिलेलं आहे हे आम्हाला शाळेमध्ये उपयोगात येणार आहे. Thank you so much.
का व्हिडिओ मी तुम्ही फोटोमध्ये आलात नाही.
हे गुरु उद्या घेऊन येशील. परवा दोन तीन दिवसांनी चार दिवसांनी घेऊन येतो.